हातरून कारंजा रमजानपूर रस्त्याची दुरवस्था, प्रशासनाचं दुर्लक्ष, वाहनधारकांसाठी धोकादायक. बालापुर तालुक्यातील हातरून ते कारंजा रमजानपूर या मुख्य मार्गाची दुरवस्था गंभीर बनली असून मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता चाळणी झाल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अनेक लहान मोठे अपघात होत आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका वाढला. बावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास कारंजा रमजानपूरहून हातरूनकडे जाणारा ट्रॅक्टर एम एच तीस जे एक्केचाळीस झिरो सात रस्त्यावर मोठ्या खड्ड्यांमध्ये अडकून पलटी झाला. या अपघातात सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. वाहनचालक आणि ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, अशी चर्चा सुरू आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे प्रवास धोकादायक बनला असून शाळेच्या विद्यार्थ्यांपासून ते शेतकरी आणि रोजंदारी करणाऱ्या नागरिकांपर्यंत सर्वांनाच या रस्त्याच्या दुरावस्थेचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालण्याची मागणी. संबंधित विभागानं या रस्त्याकडे दुर्लक्ष केलंय असा आरोप नागरिकांकडून केला जातोय. वाहनधारक आणि ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तत्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं जर वेळीच योग्य उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिक आंदोलन करण्यास बाध्य होतील, असा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिला आहे. India news R seven, Kazi Mehndi Hasan, Hatrun.